श्रोते हो, मागच्या वेळी आपण श्री नृसिंह सरस्वती महाराज चरित्रामृतामधील अध्याय 19वा भाग 1 ऐकला. आता आज मी याच अध्यायाचा उर्वरित भाग 2 कथन करणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत नक्की ऐका गुरुचरित्रातील ही सुंदर कथा. मागच्या वेळी आपण असे पाहिले की माहूरपुरात राहणारी ती ब्राह्मण पत्नी तिच्या रोगी पतीस घेऊन गाणगापुरास येते. पण दुर्दैवाने पतीचा आजार वाढीस लागल्यामुळे तो तिथे मरण पावतो. तेव्हा ती स्त्री खूप शोक करू लागते. तेव्हा तिथे एक तपस्वी येतात व तिला उपदेश करतात की एक तर तू विधवाचार सांभाळून राहा किंवा पतीसोबत सहगमन कर. दोन्ही मार्ग एकाच तोलामोलाचे आहेत. तेव्हा आता ती पतिव्रता स्त्री काय निर्णय घेते व तिच्या बाबतीत पुढे काय घडते ते आज आपण ऐकूयात. त्या तपस्व्याचा बोध ऐकून तिला समाधान वाटले. त्यांना आपले आप्त समजून ती म्हणाली, मी तर ही अशी परप्रांतात आलेली आहे व आता तर अनाथ झाली आहे. येथे तूच माझा बंधू आहेस. तुझा हा बोध अमृततुल्य आहे. विधवेचे खडतर जीवन जगणे या वयामुळे रूपामुळे मला शक्य होईल असे वाटत नाही. तेव्हा पतीसह सहगमन करण्याचा निर्णय मी घेत आहे, असे म्हणून तिने त्या तपस्व्यास वंदन केले. पतीवरील हे तिचे नितांत प्रेम पाहून, तिचे हे निर्धाराचे शब्द ऐकून व तिचे असामान्य धैर्य बघून त्या तपस्व्याला आनंद झाला. तो म्हणाला, एवढ्या दुरून तू श्री गुरूंच्या दर्शनासाठी म्हणून आलीस तर प्रेताला अग्नी देण्यापूर्वी तू एकदा श्री गुरूंचे दर्शन घे. हे भस्म व हे 4 रुद्राक्ष घे. प्रेताचे दहन करण्यापूर्वी हे भस्म पतीच्या सर्वांगास व्यवस्थित चोळ. 2 रुद्राक्ष तुझ्या गळ्यात बांध व उरलेले 2 पतीच्या प्रत्येक कानात एक एक याप्रमाणे बांध. ब्राह्मणांना सुवासिनींना काही दान दे, मगच सहगमन कर, असे सांगून तो तपस्वी तेथून निघून गेला. प्रवासात निघताना सावित्रीने जे सोबत कपडे आणले होते त्यात एक रेशमी साडी होती. सावित्री ती साडी नेसली. तपस्व्याच्या सांगण्याप्रमाणे तेथील जवळपासच्या घरातील सुवासिनींना बोलावून आणले आणि शिल्लक राहिलेल्या द्रव्याचा उपयोग करून सुवासिनींच्या ओट्या भरण्यासाठी आवश्यक ते सर्व साहित्य आणून त्या सुवासिनींच्या तिने अत्यादराने ओट्या भरल्या.
त्यांना व तेथील ब्राह्मणांनाही तिने द्रव्यदान दिले. नंतर त्या प्रेतास घेऊन ती सर्व मंडळी तेथील स्मशान घाटावर गेली. जरी ती सर्व मंडळी शोकाकुल होऊन व्यथित अंतःकरणाने चालली होती, तरी सावित्री मात्र धीर गंभीरपणे चेहऱ्यावर शोकाचा व दुःखाचा मागमूसही न राहू देता पतीच्या शवासोबत चालली होती. आपला पती दैववशात मृत्युमुखी पडलाच आहे, पण आपण त्याला अंतरणार नसून त्याच्याबरोबर सहगमन करून परलोकातही त्याच्याबरोबर राहणार या कल्पनेने शोक विसरून ती समाधानी झाली होती. नामस्मरण तर सुरूच होते. त्या प्रसंगातही तिला भगवान दत्तात्रयांचा विसर पडला नव्हता. असामान्य धैर्याने ती 16 वर्षीय स्वतःचे बाल शरीर अग्नीस समर्पण करण्यास निघाली होती. रस्त्यातील सर्व जाणाऱ्या येणाऱ्यास तिच्या या धैर्याचे कौतुक वाटत होते. स्मशानात पोहोचताच स्वहस्ते तिने तपस्व्याने दिलेले सर्व भस्म आपल्या पतीच्या सर्वांगास चोळले. त्या प्रेताच्या दोन्ही कानात एक एक रुद्राक्ष बांधला. उरलेले दोन रुद्राक्ष स्वतःच्या गळ्यात बांधले. मग प्रेताचा प्रायश्चित्त विधी केला. शास्त्राज्ञेनुसार 16वा संस्कार करून प्रेतपिंडादी कर्मे केली. हे सर्व व्यवस्थित झाल्यावर सोबतच्या मंडळींनी हुंदके देत देत प्रेत शास्त्र पद्धतीनुसार व्यवस्थित बांधले. चिता रचण्यात आली. प्रेतास अग्नी देण्यापूर्वी करायचे सर्व विधी पार पडले होते. तिच्या सहगमनाचीही सर्व सिद्धता झाली होती. तेथील ब्राह्मणास सादर वंदन करून ती म्हणाली, मी आता माझ्या थोरल्या माहेरी जात आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद असू द्यावेत. माझ्या सासू सासऱ्यांना, मातापित्याला हे काही कळवू नका. त्यांचा पुत्र सुधारला असून आम्ही श्री गुरुचरणीच राहण्याचे ठरवून येथेच राहिलो आहोत असे त्यांना सांगा. सत्य परिस्थिती त्यांना समजली तर ते प्राणत्याग करतील. आता मी उशीर न करता पटकन श्री गुरूंचे डोळे भरून दर्शन घेऊन येते. असे सांगून ती साध्वी संगमावर गेली. साहजिकच तिच्याबरोबर ते ब्राह्मण व अन्य बरीच मंडळी श्री गुरूंच्या दर्शनार्थ गेली.
श्री गुरु स्नान करून औदुंबर वृक्षातळी ध्यानास बसले होते. त्यांचे डोळे बंद होते. ते ध्यानावस्थेत तल्लीन झालेले होते. सावित्रीला श्री गुरूंचे ते तेजस्वी रूप पाहून आपले जीवन सफल झाल्याचे समाधान लाभले. ती त्यांच्याजवळ गेली, पण थोडी दूर उभी राहून काही न बोलता खाली वाकून तिने त्यांना त्रिवार वंदन केले. श्री गुरूंनी डोळे उघडले नाहीत. तिच्या हातातील बांगड्यांचा आवाज तेवढा त्यांनी ऐकला. कोणीतरी सौभाग्यलंकार ल्यालेली स्त्री जवळ आली आहे हे त्यांनी जाणले. तिने पहिले वंदन करताच तिला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद त्यांनी दिला. तिने दुसरे वंदन केल्यावर अष्टपुत्रा भव असा आशीर्वाद तिला दिला व तिने तिसरे वंदन करताच श्री गुरूंनी डोळे उघडून तिच्यावरून व सर्व समुदायावरून नजर फिरवली. श्री गुरूंचे हे आशीर्वाद ऐकून तिला अत्यंत विस्मय वाटला. सोबतच्या मंडळींना हसू आवरले नाही. ही हास्याची खसखस ऐकून श्री गुरूंनी थोड्याशा रागानेच, येथे हसण्यासारखे काय झाले आहे असे त्यांना विचारले. यावर त्यांनी श्री गुरूंची क्षमा मागून त्यांना सांगितले, महाराज, आपण आत्ताच या स्त्रीला अखंड सौभाग्यवती भव व अष्टपुत्रा भव असे जे दोन आशीर्वाद दिलेत ते ऐकून आम्हाला हसू आले. क्षमा करा. या स्त्रीचा पती मृत झालेला आहे. त्याचे प्रेत स्मशानात आणून ठेवले आहे. ही स्त्री सहगमन करणार आहे. सहगमन करण्यापूर्वी, या लोकीची यात्रा संपवण्यापूर्वी आपले दर्शन घेऊन आपले ईश्वररूपी रूप डोळ्यात साठवून हा इहलोक सोडावा या हेतूने ती येथे आली आहे. तेव्हा आपले हे हवे हवेसे वाटणारे आशीर्वाद कसे खरे होणार? यावर श्री गुरु म्हणाले, आम्ही उगाचच काहीतरी वायफळ बोलत नसतो. असत्य होणारे शब्द आमच्या मुखातून बाहेर येतच नाहीत. हिचा पती मृत झाला आहे यावर आमचा विश्वास नाही. तो मृत झाला असल्याचे जे तुम्ही सांगत आहात ते आम्हाला खरे वाटत नाही. तेव्हा ते प्रेत तुम्ही येथे घेऊन या, आम्हाला प्रत्यक्ष पाहू द्या. काय खरे काय खोटे ते लगेच समजेल. जा, लागलीच ते प्रेत घेऊन या.
श्री गुरूंच्या तोंडचे हे आश्चर्यकारक व खात्रीपूर्वक उच्चारलेले शब्द ऐकून सावित्री त्या सर्वांसह धावत पळत स्मशानात गेली व त्या मंडळींच्या सहाय्याने गुलाल अभिराने माखलेले, वर पुष्पहार तुलसीहार असलेले ते प्रेत तिरडीसह तेथे आणण्यात आले. श्री गुरूंसमोर पण थोड्या अंतरावर त्यांनी ते प्रेत ठेवले. प्रेत आणण्यासाठी म्हणून सावित्री व ती मंडळी स्मशानात जाण्यासाठी म्हणून ज्यावेळी निघाली त्याचवेळी श्री गुरूंचे पूजन करावे म्हणून चार ब्राह्मण श्री गुरूंपाशी आले. त्यांनी श्री गुरूंची षोडशोपचारे पूजा केली व रुद्रसुक्ताचे पठण करीत त्यांच्या चरणद्वयांवर अभिषेक केला. अशा प्रकारे पूजा संपन्न होताच श्री गुरूंचा आशीर्वाद घेऊन ते उठले. मात्र तितक्यातच सावित्री ते प्रेत घेऊन तिथे हजर झाली. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणास थांबण्यास सांगितले व प्रेताकडे पाहून सावित्रीस तो मृतदेह बंधनातून मोकळा करून घेण्यास सांगितले. श्री गुरूंची अशी आज्ञा होताच सोबत आलेल्या मंडळींनी बांधलेले ते सर्व दोर सोडले व निर्वस्त्र मृतदेह एका पांढऱ्या वस्त्राने झाकून ठेवला. हे सर्व झाल्यावर श्री गुरूंनी त्या ब्राह्मणास सांगितले की आत्ता जे तुम्ही पूजन केलेत त्या पूजेचे तीर्थ या मृताच्या सर्वांगावर शिंपडा. त्यांनी त्याप्रमाणे केल्यावर श्री गुरूंनी त्या प्रेतावरून आपली दृष्टी फिरवली व त्या आपल्या ओठातल्या ओठात क्षण दोन क्षणच काहीतरी पुटपुटले. श्री गुरूंची ती अमृतमय दृष्टी त्या प्रेतावरून फिरताच तो मृत झालेला ब्राह्मण गाढ निद्रेतून जागा झाल्याप्रमाणे आळोखे पिळोखे देत उठून बसला. त्याने विस्मयाने आपली नजर सर्वांवरून फिरवली. आपल्या पत्नीला तेथे असलेली पाहून त्याने तिला जवळ बोलावले व येथे काय चालले आहे? हे यतीश्वर कोण? ही सर्व मंडळी येथे का जमली आहेत? मी हा असा जमिनीवर का? माझे कपडे कोठे गेले? हा काय प्रकार चालला आहे? या गाढ झोपेतून तू मला का जागं केलं नाहीस? असे प्रश्न त्याने सावित्रीला भराभर विचारले. आपला मृत झालेला पती उठून बसला आहे एवढेच नव्हे तर तो सुसंबंध असे प्रश्नही करतो आहे हे पाहून सावित्रीस श्री गुरूंच्या अलौकिक कृतीची, त्यांच्या अमर्याद शक्तीची जाणीव झाली.
पतीस कसलेही उत्तर न देता पतीच्या शरीरावर ते पांढरे वस्त्र फेकून तिने श्री गुरूंकडे धाव घेतली. तिने श्री गुरूंचे चरण धरले. सौभाग्यदानाची ही त्यांची अपार कृपा पाहून तिचे अंतःकरण त्यांच्याविषयीच्या भक्तीने, प्रेमाने, कृतज्ञतेने भरून गेले. डोळ्यातून घळघळ अश्रू ओसंडू लागले. मुखातून एक शब्दही फुटेना. श्री गुरूंनी हा तिचा भाव पाहून समाधानाने, संतोषाने तिच्या मस्तकावरून हात फिरवला व तिला प्रथम पतीपाशी जाण्यास सांगितले. याबरोबर पती तेथे एकटा आहे याची जाणीव होऊन ती पतीपाशी गेली. पतीने पुनश्च तेच सर्व प्रश्न विचारले. तिने पालखी गाणगापुराजवळ आणल्यापासून जे जे काही घडले ते भराभर त्यास सांगून श्री गुरूंनी कशी कृपा केली, कसे जीवदान दिले हे सर्व त्याला सांगितले. हे सर्व सांगून झाल्यावर सावित्रीने आपले सर्व सामान सुमान आणवले व त्यातील वस्त्रे घेऊन त्या पती पत्नीने तेथील नदीत सचैल स्नान केल्यावर नवीन वस्त्रे नेसून ती जोडी श्री गुरूंपाशी आली. श्री गुरूंचे चरण धरून सावित्री म्हणाली, दयाघना, आम्ही काय केल्याने या तुझ्या अलौकिक, अतुलनीय, अगणित उपकारांची फेड होणार? घेशी तेव्हा देशी असे तुझ्या बाबतीत म्हणतात, पण मला तर आगळाच अनुभव आला आहे. सेवा भक्ती रूपाने मी तुला काहीच दिले नाही. बालपणी काही स्तोत्रे म्हटली असतील, आई वडिलांबरोबर मठा मंदिरात गेलीही असेल, त्यांच्या सांगण्यावरून देवादिकांना, ब्राह्मणांना नमस्कारही केले आहेत, पण याला काही भक्ती म्हणता येणार नाही. हे करत असताना आपण हे काय करीत आहोत, कशासाठी करत आहोत याची कसलीच जाणही नव्हती व ते जाणून घ्यायची ओढही नव्हती. अशा रीतीने बालपण संपले. पूर्ण समज आल्या आल्याच विवाह झाला. विवाहानंतर आज दिवसापर्यंत तन मन धन सर्व काही विसरून पतिसेवेतच मग्न होऊन राहिले. तुझे पूजन अर्चन काही केलेच नाही. या काळात पतीला आरोग्य लाभावे म्हणून म्हणजेच सहेतुक नामस्मरण तेवढे केले. एकूण काय कसलेही पुण्य गाठी जमा केले नाही. तरीही तू दयाळा माझ्यावर हा अगणित व अकल्पित कृपेचा वर्षाव केलास.
दयाळा, तुझे दयाघना हे नाव तू सार्थ केलेस. सौभाग्य दानासारखे हे अतुलनीय, अमूल्य व स्त्रीच्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ दान तू मला आपल्या पायाशी खेचून आणून माझ्या पदरी टाकलेस. स्वप्नात सुद्धा असा काही चमत्कार घडेल असे मला वाटले नव्हते. एवढे बोलल्यावर तिला पुढे काही बोलवेना. सौभाग्य प्राप्त झाल्याच्या आनंदाने, देवाची कसलीही सेवा भक्ती न घडल्याच्या खंततेने व कृतज्ञतेने तिचा कंठ दाटून आला. ती त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून अश्रू ढाळू लागली. श्री गुरु तिच्या अंतरीचा भाव जाणून म्हणाले, शांत हो, डोळे पुस. असा खेद, अशी खंत करू नकोस. जे काही घडले ते तू त्यास योग्य नसतानाही घडले असे समजू नकोस. तुझ्यापाशी अगणित पुण्यसाठा आहे, पण तुला त्याची जाणीव नाही. कारण या पुण्यप्राप्तीचा हेतू न बाळगता केवळ कर्तव्य म्हणून तू कृती केलीस. हे सर्व पुण्य तुझ्या एकनिष्ठ पतिसेवेने तुझ्या गाठी जमले आहे. पतिव्रतेच्या पुण्याईपुढे मला माझी मान तुकवावीच लागते. पतिव्रतेच्या हितासाठी, तिच्या इच्छेच्या पूर्ततेसाठी तिच्यासमोर हजर होणे हे माझे कर्तव्यच ठरते. पतिव्रतेची ती शक्ती आहे. पतिसेवा जी तू करत होतीस तीच तुझी ईश्वर सेवा घडत होती व या सेवेबरोबरच तू नामस्मरणही न चुकता करत होतीस. यामुळेच मला तुझ्या सहाय्याला यावे लागले. पतीच्या प्राक्तनानुसार त्याचे आयुष्य संपले होते, पण तुझ्या या पुण्याच्या साठ्याकडे बघून ब्रह्मदेवाकडून तुझ्या पतीच्या पुढील जन्माची 30 वर्षे मी मागून घेतली. त्यामुळे त्याला हा पुनर्जन्म लाभला. आता तुझा पती आणखी 30 वर्षे जगणार आहे, पण तुझ्या प्राक्तनानुसार तू 30 वर्षांनी होणाऱ्या पतीच्या मृत्यूपूर्वीच हा इहलोक सोडणार आहेस. अशा प्रकारे तू अखंड सौभाग्यवती होणार. या मुदतीत तुला 8 पुत्र होतील. तुम्ही सर्व कुटुंबीय सुखात, आनंदात, ऐश्वर्यात व त्याचबरोबर दत्तभक्तीत रममाण होऊन राहाल. असे सांगून श्री गुरु तेथून उठले व उठता उठता आणखी काही सांगायचे वा विचारायचे असेल तर उद्या सकाळी भेटा असे त्यात सांगितले.
त्या दिवशी संध्याकाळीच त्या पुनर्जन्म प्राप्त झालेल्या ब्राह्मणाचे माता पिता त्याची खुशाली जाणून घेण्यासाठी म्हणून तेथे आले. आल्या आल्या आपला पुत्र उत्तम पोशाख करून फिरतो आहे, हास्य विनोद करतो आहे, आनंदात आहे हे पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांना आपल्या पुत्राकडून, सुनेकडून, त्याचप्रमाणे सोबत आलेल्या सेवकांकडून सर्व तपशिलासह सर्व हकीकत समजली. त्यांना आपली सून ही एक देवताच आहे असे वाटू लागले. तिच्या पुण्याईच्या प्रभावानेच आपल्या पुत्राला पुनर्जन्म प्राप्त झाला आहे हे त्यांना समजले. ती रात्र सर्वांनी आनंदात भजन करण्यात घालवली व दुसऱ्या दिवशी श्री गुरूंचे पूजन करून मोठी समाराधना करून तेथील ब्राह्मणांना द्रव्यदान देण्याचा निर्णय करून ते सर्व झोपी गेले. सकाळी उठल्यावर सर्वांनी तीर्थस्नान केले, पूजेची सर्व तयारी केली व श्री गुरूंची पूजा करण्यास अनुज्ञा मिळवली. श्री गुरूंनी परवानगी देताच मोठ्या थाटामाटात श्री गुरूंची षोडशोपचारे पूजा करण्यात आली. पंचपक्वान्नायुक्त स्वयंपाक तयार करण्यात आला व समाराधना करण्यात आली. 100हून अधिक ब्राह्मणांना दोन दोन मुठी भरून रौप्य नाण्यांचे दान देण्यात आले. सर्वांनी श्री गुरूंचा जय जयकार केला. निघताना सावित्रीने श्री गुरुच तपस्व्याने जे भस्म व 4 रुद्राक्ष दिले होते त्याबाबत सांगून त्यामागील हेतू काय असे त्यांना विचारले. श्री गुरूंनी हसत हसत तो तपस्वी आपणच होतो असे सांगून तिला भस्म व रुद्राक्ष यांचे महात्म्य सांगितले. भस्म धारणेने व रुद्राक्ष वापरण्याने चित्तवृत्ती कशी प्रसन्न व संतोषात राहते, ईश्वर निष्ठा कशी वाढीस लागते ते सर्व त्यांना समजावून सांगून रुद्राक्ष महिमा व भस्म महिमा यांशी संबंधित अशा पौराणिक कथाही त्यांनी ऐकवल्या. यानंतर ती सर्व मंडळी श्री गुरूंचे गुणगान गात गात आपल्या गावी परतली. श्री गुरुदेव दत्त.